संदीप भाऊ कुठे आहेत ग?
संदीप भाऊ कुठे?
संदीप भाऊ कुठे आहेत?
कुठे कुठे? हा, संदीप मामा कुठे? संदीप मामा कुठे? अगं ज्याच्या मांडी बसली ते संदीप मामा आहे.
इतक्या वेळ म्हणायची संदीप मामा कुठे आहे, ती म्हणायची कुठे बरं म्हणली संदीप भाऊ कुठे?
कुठे?
मामा कुठे येतं ग शुभ्रा?
मामा कुठे?
शुभ्रा अय बाळ.
तिथं आता फ्यूज.
आ.
संदीप मामा.
हो कोक संदीप मामा.
नाही नाही.
हं?
संदीप मामा कुठे? कुठे संदीप मामा कुठे? कुठे गेला मटण खाया तिकडे. त्या आईला मांडीव बसली ती बसली ना, आणखी विचारते कुठे आहे. अहो ह्यो संदीप मामा आहे. म्हण संदीप मामा. हा.
शुभ्रा इकडे बघ. अय शुभ्रा.
बारीकच होत चालली पोरगी.
अहो लय कडकड करते, अजिबातच ग बसत नाही का नाही?
काय हसलं, काय हसलं, बघून घ्या. काय हसलं तेवढं लय पटलं, लय काडकाड करू.
मामा कुठे आहेत सांग की शुभ्रा. मामा कुठे इथं? मामा कुठे इथं? कुठे आहेत ग?
बघती.
होक म्हणा होक.
हो खूप मामा.
आणि चू वहिनी कुठे? चू वहिनी कुठे?
आणू कुठे? आणू आहे का? आणू दीदी आ ही चिऊ ही दिकी मला, दिकी दिकी मला, दिकी घेऊ का?
आवाज
दे इकडं मला ती.
नको म्हणा नको.
दे इकडं.
आप्पा कुठे आहेत ग बाळ?
दे कपडे काढून दे मला, कपडे काढून दे.
नको.
नाही
बरं धर.
पोरं रडावायला तुम्हाला लय मजा वाटते का?
नाही नाही.
मामा म्हणा गप्प बसा.
थांब, काजा इथं नाही लावत, असं घेते इथं लावते.
होय नका काय करू.
ती आताच मेकअप केलाय तिचा म्हणून नाही.
काजा काय करायचं, इथं काढायचं आणि इथं असं लावायचं, पुन्हा मग इथं लावायचं, पुन्हा काजा काजा काढायचं,
गप्पा की. गप्पा की, आताच उरकलंय तिचं.
इथं लावायचं.
मामा गप्प बसा म्हणाव.
मामा कोण आहे? मामा आहे का? आहे का तुला मामा? ए मामा आहे का तुला? आ, मामा मान.
रड नका.
हसते.
मामा मान.
गेली की ह्यावेळेस चिवकड लगेच.
मामा
चिवू आली हसायला.
कसं लगेच तुझा मूड हा होतोय. हसते हसते हसते.
हसती वय.
पप्पा कुठे गेला? 10 रुपये गेला का?
नाही.
अयो.
10 रुपया गेला. पप्पा कुठे गेला?
आप्पा कुठे? आप्पा, आप्पा कुठे?
आप्पा कुठे आहेत ग शुभ्रा? आप्पा,
कुठं?
आप्पा आलं ना, तिला ट्रॅक्टरचा आवाज आला.
पप्पा, पप्पा कुठे गेला? 10 रुपया गेला म्हण. पप्पा कुठे गेला? पप्पा कुठे गेला?
होय, चहा आणला.
यो.
आप्पा आलं,
लय आणलाय चहा.
प्या की आता जेवायचं तर चहा.
आप्पा आलं.
आप्पा आले म्हणल्या कशी हसते बघ किती.
शिजलंय का?
शुभ्रा, शिजले की लगेच जेवायचं.
शिजलंय का?
आप्पाला सांग वहिनी आली म्हणून. वहिनी, आप्पाला सांग आत्या आली, आत्या.
लय लय चहा दिला. आणि आता चहा घेऊन आलो तर.
प्या की.
काय तिचं तोंड काळं करून ठेवलं. आले का आप्पा? कुठे आहेत आप्पा? आप्पा कुठे आहेत? Okay okay okay. काय शुभ्रा, काय शुभ्रा, अगं शुभ्रा. अनु वहिनी कुठे? अनु वहिनी, अनु
बरं, इकडं आण तिला, इकडं आण तिला. तिला गाणं शिकवायचं, इकडं आण.
उमा कर.
माझ्या मागं गाणं म्हण. म्हण आई बाईचा कोंबडा. हे थांब ना शुभ्रा, गाणं म्हण की हो का. म्हण आई बाईचा कोंबडा. ए, हे गाणं म्हण की. म्हण आई बाईचा कोंबडा, आई बाईचा कोंबडा, आई बाईचा कोंबडा, आई बाईचा कोंबडा.
भीती तुम्हाला ती.
येड माकड कुठे. गाणं म्हण म्हण.
शिजतंय का ना? आम्ही कधी सकाळी आले 8:30 वाजता. होय वहिनी?
शिजले की बसा. आलं की शिजत. बसा की, तुम्हाला तर जेवा म्हणलं, मिठाचं खाया काय तावा.
आले आले. नको बाबा, आपल्याला नाही आवडत असं.
तिखट होय, झणझणीत.
तर चाललंय दोघीचं, आणि ते पण चुलीवर चाललंय बरं का, सासू सुनाचं दोघीचं.
चुलीव चव
सुनाने म्हणायचं होय आई एवढं टाकू का, <laughs> सासूने म्हणायचं होय अस्मिता एवढं टाकू का.
टाक. चुलीवलं खायला म्हणजे पौष्टिक, चांगलं, चवदार, त्याच्यामुळं करायचं.
हा, चाललंय दोघीचं आपलं मस्तपैकी मसाला बिसाला बनवून हे करून, आहे का नाही, छान असं. इकडं आप्पा ही सगळी वाट बघतात, कधी शिजतंय कधी शिजतंय का.
हो.
पाहुणे अजून काय आले नाही तर कोण, मी चिऊ आणि अनुष्का आलो या. इकडं सोना हाय आणि हे आम्हाला सकाळी सोडवून गेले. संदीप भाऊ कुठे गेले ग? संदीप भाऊ
संदीप भाऊ गेलं बारामतीला.
कुठं गेलं? शो अय अय थमकी चिऊ बाजूला सरकी. संदीप भाऊ कुठं गेलं ग? शुभ्रा, हे अय, मी काय म्हणते, नाही होय, नाही.
सांगते.
गेली. काय म्हणता मग वहिनी?
काय नाही, बसलंय ती शिजतंय, परत ना रशी करायची.
काय गरम होतंय ना? <laughs> हा हा हा.
लय म्हणजे लय गरम होते, उन्हाळा चालू झाला त्याच्यामुळं. तिचा मोबाईल दी म्हणतीय. मोबाईल.
दे नाही पावडर दे नाही का तुला?
Mobile mobile.
चिव वहिनी तसं करू नको शुभ्राला, बाळ आहे ती. हा लावा चिवहिनीला, चिवहिनीला हिल्ला
मला दे काका लावायचं.
तो का आजीला दे, आजीला.
आजील दी जा.
मस्तपैकी अशी रशी केली आहे बघा.
घट झालं.
हात काढ काय थोडासा
कसं झालंय मसाल्याची तरी मस्त पैकी आणते झालं.
बघा तरी ते फेस आल्यासारखं झालं आहे ना.
आती आली काय आती?
हो का कशी काळी जार. आईचा मसाला कसा असतो माहिती आहे का तुम्हाला?
कोण?
कांदा घालून केलेला मसाला असतो आहे ना आई?
हा.
असला वास सुटलाय विचारू नका. अशी छान रशी केली आहे इकडं.
गावात चला कपडे घाला.
आणि हे कुठं गेलं का? पीस पण दाखवू देत की इकडं बघा असं पीस
खाली खाली तुझ्या पायापाशी.
नाही तर वरती ठेवले. चाललंय दोघी सासूनाचं. आणि इकडं एवढं मोठं कशाला पातेल्यात आणलंय?
अहो जागाच नाही दुसरं मिठाची भाजी. झालं का तेवढं?
कुठे ठेवले?
इकडं आमच्या शुभ्राच्या आत्या आली आमच्या.
कुठे ठेवले विचार मला, आम्हाला गावात जायचंय खेळणं आणायला. काय काय आणायचं सांग मला. हा सांग.
अगं मम्मी मोबाईलवर बसली तू.
नाही बसली. काय काय आणायचं सांग. काय काय आणायचं तुला? काय काय आणायचं सांग की.
ती बोलत नाही, रुसली तुझ्या ती.
नको आहे. काय आणायचं? काय आणायचंय?
काय म्हणते आजी? जी काय म्हणते?
उन्हाळ्यात सर्दी म्हणलं लयच होत.
काय नाही.
गरम होत आहे, डोक्याला बांधलंय तो.
लय बा वाटून येताना बांधले.
उतरव तिला खाली, गरम होतंय.
सोड, किती गरम होत लय.
उतर उतर. हा नको घेऊ. अगं काय पोरगी या.
चला तर झालं वहिनी, करा भाकरी. आव लय भारी वास येतोय आव.
ये इकडं ये.
भाजीचा.
हा
आपण गावात जाऊ चला.
हा.
हात पाय तोंड धुवा झोक्यात बसायला.
चला तर इकडं आमच्या कांदा काटून आणून टाकलाय बघा इकडं. त्यांचा गावरान कांदा आहे, 5 महिन्याचा जो असतो ना कांदा, तो कांदा इकडं असा आणून टाकलाय बघा. किती वहिनी किती पिशव्या भरत्याल? होय सोना, किती पिशव्या भरत्याल?
100 एक भरते की.
100 एक भरतील का?
हो.
कांद्याच्या पिशव्या किती भरतील?
अश्विनी कांदा दाखवा गेली तू जा विचारते किती पिशव्या भरते नाही.
100 भरतील की, 100 150.
होय. आता भरणार आहे का नेणार आहे विकाय?
चार टायल्या कांदा येतं. जी कांदा बागायतदार आहेत ना आपले युट्यूबर,
होय.
हा.
उलट त्यांनाच विचारायला हवा की किती भरेल चार टायल्या कांदा या.
चार टायल्या.
हा.
बर.
चार डम्पिंग.
काय माहित.
चार डम्पिंग.
आणि दोघींना पण काय न्यायचं, ती कांदा घेऊन जावा खायला हो.
आमच्या रानात निघले तर हो कांदा.
हाय तर.
आहे का?
शुभ्रा, अय शुभ्रा, इकडे बघ.
कोण ग?
बसलेली तू फोन.
कांदा नेऊ का तुमचं?
नका नेऊ म्हणाव, नका नेऊ.
कांदा सांग की नेऊ का?
आय कसले जास्त आहे का?
तुला आंघोळ घालू का ग शुभ्रा एकदा?
फॅन आणलाय.
हय, आंघोळ घालू का एकदा तुला?
नसलं जास्त पाणी तर काहीच खरं नाही, पण उन्हाळ्यात लागते पाणी.
नको बाई. अगं माझी गुड्डी.
गरम गार राहिले का नाही कोणाला ठाऊक.
हा, असू द्या. तर रेश्मा मॅडम बी आल्यात आपल्या.
आता फॅनच नाही बाई इथं.
गरमच लय होत.
आता काय करू नाही बाबा.
अरे कूलर आहे की, पण ते त्याचं काय झालं?
दमच नाही का नाही?